मत फेसबुकला दिलं तर मग गावाचा रस्ता पण फेसबुकलाच घ्या, जमतंय का? चुकीचे पायंडे पाडवण्याचा ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांचे चुकीचे प्रकार हाणून पाडण्याची लोकसभा 2024 या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त परळीच्या या न भूतो न भविष्यती अशा विराट सभेसाठी उपस्थित चे बंधू जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा होतीये, ते आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या पंकजाताई चे दुसरे बंधू जानकर साहेब आणि सन्माननीय मंच. आत्ताच ताईंचं मार्गदर्शन आपण सगळ्यांनी ऐकलं आणि उभ्या उभ्या का होईना छत्रपती उदयनराजे हे पंकजाताईंना आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. त्यामुळे पंकजाताईंच्या विजयावरती शिक्कामोर्तब हे आजच झालेलं आहे. तरी सुद्धा उद्याच्या निवडणुकीच्या निकालानंतर विजयाची ह्याच्याही पेक्षा मोठी सभा आपण घेऊ, एवढं या निमित्ताने सांगते. 10 वर्षाच्या कामाचा उहापोह करता आला असता. मी 10 वर्ष यासाठी म्हणते कारण माझे खासदारकीची 10 वर्ष त्यांच्या राजकारणाला 25 वर्षाचा काळ झालेला आहे, त्यामुळे फार जास्त बोलणार नाहीये. 2 वेळा तुम्ही माझ्या पाठीशी भरभरून आशीर्वाद उभे केलेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आज तुम्हाला सगळ्यांना पंकजाताईंसाठी लोकसभेच्या निवडणुकीचे आशीर्वाद मागायला आलेली आहे. तुम्ही दिलेलं प्रत्येक आशीर्वाद रूपी मत हे Beed जिल्ह्याला विकासाची एक एक पायरी उंच चढवणारं ठरणार आहे. हा विश्वास आपण सगळ्यांनी मनात बाळगायचा आहे. जे प्रेम आजपर्यंत दिलेलं आहे तेच प्रेम उद्याच्या निवडणुकीमध्ये द्या, कारण मी एकच सगळ्यांना सांगू इच्छिते, ही निवडणूक एक खासदार निवडून आणण्याची नाही. ही निवडणूक राजकारणात चुकीचे पायंडे पाडवण्याचा ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांचे चुकीचे प्रकार हाणून पाडण्याची. तो Beed जिल्हा जो नेहमी पुरोगामी विचारांचा राहिलेला आहे, जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता, धर्माच्या राजकारणाला बळी न पडता, नेतृत्वामध्ये स्त्री पुरुष हा भेद न करता सक्षम नेतृत्वाच्या पाठी उभं राहिलेला Beed जिल्ह्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे उद्याची निवडणूक ही एका खासदाराची नाही, ही एका नेत्याची निवडणूक आहे. एखाद्या निवडणुकीने एखादा आमदार खासदार निवडून येतो किंवा पराभूत होतो, पण नेते घडण्यासाठी आयुष्य आणि पिढ्यान पिढ्या झिजावे लागतात. वर्षाचे 365 दिवस काम करावं लागतं. हे सोशल मीडियाचं जग नाही. सोशल मीडियावर निवडणूक नाही. तुम्हाला मतं फेसबुकवर टाकता येतात का?
इंस्टाग्रामला आहे का पोलिंग चीट? तर ही निवडणूक ही प्रत्यक्ष मतदानाच क्षेत्रावर जायची आहे. जर मत फेसबुकला दिलं तर मग गावाचा रस्ता पण फेसबुकलाच घ्या. जमतंय का? हा, प्रत्यक्षात जे नेते विकास करणार आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक ही उद्याच्या येणाऱ्या राजकारणाचा पाया घालणारी, पाया ठरवणारी निवडणूक असणार आहे. उद्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक असणार आहे. त्यामुळे हे मतदान हे तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. हे मतदान आजचं वाया जाऊ देऊ नका. परळीवर विशेष जिम्मेदारी आहे, कारण बीडकडे नाही नाही बीडच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे आणि या निवडणुकीत परळी काय करते ह्याच्याकडे बीड जिल्ह्याचं लक्ष आहे. त्यामुळे परळीनी आपल्या हे आज सन्मानपूर्वक विजय पंकजाताईंना देणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. आपण ती उत्तमपणे पार पाडाल हे गृहीत धरून तुम्हाला मी ऍडव्हान्स मध्ये आभार देते आणि जास्त वेळ न करता मी आता सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेबांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.